जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो. जांभळ पिकल्यानंतर हा ढोल वाजणार आहे. अजून जांभळे पिकायची आहेत, अजून कच्ची जांभळ आहेत. बरं मित्रांनो, आज मी आलो आहे सचिन हिरुगडे. मित्रांनो, तुम्हाला एक घटना माहीत असेल की चोकअप होणे काय असतं, मनुष्याला चोकअप कसं होतं.
मित्रांनो, घाईघाईने अन्न खाताना ते अन्न घशामध्ये अडकून श्वासनलिका चोकअप होऊन माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्या.
तर असं मित्रांनो पक्ष्यांसोबत सुद्धा घडते काय काय वेळेला की पक्ष्यांना देखील हा प्रॉब्लेम होतो. तर असाच एक पक्षी आपल्याला Digrajच्या कृष्णा किनारी सापडला आहे, जो या सीझनचं पहिलं जांभूळ आता कच्चं आहे आणि एखादं पिकलं जांभूळ त्यांना गडबडीत खायचा प्रयत्न केलाय. वर्षभर त्याला सीझनमध्ये जांभूळ खायला मिळाले नसणार, त्या पक्ष्याला त्याला भूक लागली असणार आहे, त्यामुळे भुकेनं काय केलाय, एकदमच जांभूळ खायला बघितलं आहे, त्यामुळे त्याला नरड्यामध्ये चोकअप अडकलेला आहे.
अडकलेला आहे.
त्या पक्षाचा आपण जीव वाचवलेला आहे आणि त्याचा ब्लॉग आपण पाहू. चला हे घ्या ढोल आणि म्हणा गाणं. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो. पिकल्यानंतर वाजवणार लक्षात ठेवा, आपण पिकल्यानंतर वाजवणार आहे.
आता लागलं.
काय?
मांजर खाली म्हणून पकडलं रे.
हा हा हा
तोंड उघड ठेवले अजून.
अजून कशात असेल तिच्या? हाय काय अजून ते का? होय, काय खाल्लीस कशाला?
नाही नाही, मिटली मिटली.
मिटले मिटले आता मिटले बघ.
हा, आत्ता गेलं. मोठा लाट बी बाहेर पडला जांभळाचा, घशात अडकलं आणि बसली ती.
जांभळाचा कुठं बसली होती? खाली काय जमिनीवर कुठं?
इथं जमिनीवर ती मांजरं पकडली म्हणून तिला धरली आणि धरल्यावर पोटाला हात लावल्यावर तिच्या तोंडातनं बीच बाहेर आला.
हां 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 हां
काय अजून त्रास व्हायला आहे काय अजून बी ह्यात?
जाऊ शकते का आता?
आता जाईल की. कशाला एवढं मोठं गिळलं पोटापेक्षा जास्त,
सोडवे जाते का आता?
आरापेक्षा जास्त खाल्ली या. आहे का ह्यात अजून? शिवताय हा आता जाते जा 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 जा
त्याला धरले असते, चिमण्यानं धरले असते, मांजरानं धरलं असतं बरं का.
धरला जा ग, का ग बाई, जायनास का? जा की.
तुझ्या प्रेमात पडल्या वाटतं आता, सोडून जात नाही तुला त्या पुण्यातल्या बाईसारखं.
लपून बसल्या.
इथं माया इथं बसलोय. भ्याले काय?
त्याला अडकलं तर बी निघलाय कशात त्याचा. जा हाय
आपलं मांजर धरलं आहे त्याला
त्याला बाहेर सोडतो की झाडावर.
सोडा की बाहेर.
मित्रांनो, ते खूपच घाबरलं होतं.
नाही मोठंच आहे, बी अडकलं होतं त्याच्या कशात.
अजून पण निघेना.
का अजून काय आहे पोटात ते?
तोंड उघडीच आहे. जी चोच बघा.
तोंड बंद कर की, का पाणी पाहिजे जरा?
नाही नाही, जांभळाचा बी मोठा लाट पडलाय त्याच्या तुझ्या पोटात.
नाही भेटणार.
मग उड नका,
तुझी चोच अजून उघडीच आहे बघा ती किती.
तेच म्हटलं.
वर सोडतो पडला पोटात.
मागं सोडतो, कसं ओरडलं बघ.
खिडकीतनं सोड मागं, मांजर येत नाही.
हां, खिडकीत मागं सोडतो मी, मांजर येत नाही. जर कसं ओरडाले बघ.
आपल्या ह्या झाडावर बसवतो की बस इथं बस, वरडू नको. माझ्या हाताला धरून बसले आहे. हो, हाताला ग- जाम धरल्या, सोडणं झाल्या. हे यार, मी काय करत नाही, सोड. मी काय करत नाही, धर, सोड माझा हात, बस इथं. गेली गेली शाळवात गेली बघ,
हा, जाऊ दे आता वाचली.
गेली गेली शाळवात गेली. ती घाबरली वाटतं का तोंडात बी अडकल्यामुळं.
ते अडकल्यामुळं घाबरले.
हां, शाळवात गायब झाले ते, दिसणं बाई आता.
मित्रांनो, या जांभळामुळे तिला चोकअप झालं, जे तिच्या पोटातून पडलं.
तिचा जीव महत्वाचा आहे.
आमच्या आईने का चिमणीचा जीव वाचवला, त्यामुळे चिमणी तिला खूप आशीर्वाद देत आहे आणि त्याबद्दल आमच्या आई चिमणी आमच्या आईला सोन्याचे पैसे नाणं देत आहे.
काय नको, तिचा जीव सोन्यापेक्षा महत्वाचा आहे.
<laughs> दयाळू आई आमची.
तिथं बसली ती, तिथं बसली ती, दूध किटली घेऊन येताना दिसली.
इथं बसली रे खाली.
हा, मांजर धरला असतं मांजरानं.
मग थोडा वेळ आणि बसले असले मांजर धरला असतं की.
मी दूध काढून येता येता तिला बघितलं.
अगदी काही सेकंदातच मांजर घरी आलं, पण त्याला कुठे माहिती आहे की त्याचा आज टेस्टी नाश्ता आईमुळे चुकलेला आहे.